हे अळूचे मी पन्नास पानं घेतलेली आहेत. आता ही बारीक चिरून घेणार आहे. अळू थोडास अळू थोडासा बारीक चिरून हा तेलावर परतून घेतलेला आहे. कोथिंबीर, थोडंसं तिखट, आमसूल, गूळ, हळद पावडर, जिरे, ओवा, बडीशेप थोडीशी कुटून, नमक आणि हा खरडा. आता यामध्ये घालणार आहे बेसन पीठ, थोडेसे तीळ, तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ. आमसूल आणि गुळाचं पाणी हे गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं कोथिंबिरीच्या वड्यांसारखे रोल करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये पाच पिठं घातलेली आहेत मी, ज्वारी, बाजरी, तांदूळ, बेसन आणि नाचणी. अशा पद्धतीने इथं मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. कोथिंबिरीचा वास भरपूर येण्यासाठी त्यामध्ये कोथिंबिरीच्या काड्या मी स्वच्छ धुवून घातलेल्या आहेत त्याच्यात. आता त्याच्यावरती आपण हे ठेवायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण वीस मिनटं वाफवून घ्यायचं. छान वाफवलेली आहे. आता हे आपण थंड करून मग कट करून शॅलो फ्राय करू. ही थंड झालेली आहे, अशी सॉफ्ट झालेली आहे, स्पॉन्जी. आता ती आपण अशी कट करून घेतलेली आहे. ही तुम्ही अशीच पण खाऊ शकता, खूप छान लागते. शॅलो फ्राय पण करू शकता, तळून पण घेऊ शकता. हे पहा, मी या ठिकाणी कट करून शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. मस्त छान टेस्टी आणि पौष्टिक. या सगळे खायला.